ते आई वडील आपल्या मुलींवर जीव ओवाळून टाकत होते. मध्यमवर्गीय कुटुंब त्यांचं पण आपल्यासारखंच. आपल्या मुलींसाठी सगळं काही वेळेच्या वेळी ते आणत असे. दोन तीन महिन्यांपासून मुली आनंदाने शाळेत जात होती. पण गेल्या आठ दहा दिवसापासून त्यांना आपल्या मुलीमध्ये बदल जाणवायला लागला होता. त्यांची मुलगी सकाळी ज्या उत्साहाने उठून शाळेत जाण्यासाठी तयार व्हायची ती आता होत नव्हती. मला शाळेत जायचं नाही, आपल्या आईकडे ती हट्ट करायची. पण बाळा शाळेत जावं लागतं, सुट्टी घेणार नाही असं बोलून तिची आई तिला तयार करून त्या शाळेत पाठवून द्यायची. असे दोन ते तीन दिवस गेले. ती मात्र खूप नाराज राहायची. घरी आल्यानंतर सुद्धा ती जास्त बोलायची नाही. झोप घेत आपले हातवारे करून इकडे तिकडे झटकायची. तिच्यामधील बदललेले ते हावभाव पाहून त्या वडिलांना जरासं टेन्शन आलं होतं. ते विचार करत होते, आपल्या मुलीला काय झालं असेल. बायकोसोबत बोलत होते तेव्हा बायको देखील त्यांना सांगते, काही दिवसांपासून आपली ही मुलगी असले तर शाळेत जायला सुद्धा नकार देते, घरी राहण्याचा हट्ट करते. कोणता तरी दादा तिला मारतो आहे म्हणे. मग मला कळतच नाहीये आपल्या मुलीला नेमकं काय झालं. नवरा बायको ठरवतात, आता आपण त्या शाळेत जाऊन शाळेच्या प्रिन्सिपल सोबत बोलून येऊ. कोणी शाळेत स्टाफ वर्ग बदलला आहे का? शिकवणारे शिक्षक बदलले आहेत का? शाळेत काही धाक दाखवला जातोय का, ज्यांना आपली मुलगी शाळेत जाण्यासाठी इतका घाबरते. दोघेही नवरा बायको तोच विचार करून दुसऱ्या दिवशी त्या शाळेत जाण्याचं ठरवतात. त्याच दिवशी आजोबा त्यांच्या मुलीला घेऊन घरी येतात. तीन वर्ष आठ महिन्यांची ती छोटीशी मुलगी चालताना आपले पाय बाजूला घेऊन चालत होती. तिला धड चालताही येत नव्हतं. आई वडील मोठे घाबरले होते. मुलीला त्यांनी घाईघाईतच खाली बसवलं आणि पाणी प्यायला दिलं. पण त्या मुलीला काही सांगता येत नव्हतं ती आपल्यासोबत नेमकं काय झालंय. त्याही रात्री थोडा तिला ताप भरला होता. आपल्या मुलीसोबत असं काय होत आहे त्या आईवडिलांना समजेना. शाळेत जायचं हे त्यांनी आता मनाशी पक्कं ठरवलं. त्याही रात्री मुलीने झोपेत आपली हात इकडे तिकडे झटकले. असं कोणी तिला मारतंय, लावतंय, हात लावतंय आणि ती त्याला आपल्यापासून दूर करते असं. दुसऱ्याही दिवशी ती शाळेत जायला साफ नकार देत होती. तोच पेपर वाचत बसलेले आजोबा नातीला शाळेत जाण्याबद्दल समजावून सांगतात तेव्हा ती तिच्या आजोबांना आपल्या लघवीच्या ठिकाणी दुखत आहे असं बोलते. आजोबा आईवडिलांना सांगतात. मात्र त्या दोघांनाही खूप खटकतं. आपल्या मुलीसोबत शाळेत काही गैरवर्तन तर झालं नसेल ना, असा प्रश्न त्यांना सतावतो. तर ते आईबाबा त्या शाळेत शिकणाऱ्या सहा वर्षाच्या मुलीच्या वडिलांना फोन करतात. आमची मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, काही दिवसापासून खूप विचित्र वागत आहे, असा हा मित्र त्या दुसऱ्या मित्राला सांगतो. तिकडून त्या मित्राचा असाच दावा असतो की आमची देखील मुलगी शाळेत जाण्यासाठी त्रास देत आहे, शाळेच्या नावाने रडते, मला जायचंच नाही असं म्हणते. आता मात्र काहीतरी प्रॉब्लेम असल्याचं त्या दोघं मित्रांना समजते. तेव्हा त्या मुलींना त्यांच्या शा आईवडील शा हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांकडून त्यांना जे काही समजतं अतिशय लाजिरवाणं कृत्य असतं, कानावर विश्वास न बसणारं असतं. कोणत्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकते, त्यांचा आत्मा निघून गेला आहे असं त्यांना वाटतं. इतकी मोठी गोष्ट आपल्या तीन आणि सहा वर्षाच्या मुलीसोबत घडू शकते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. कारण त्या डॉक्टरांनी तुमच्या मुलीचा कोणीतरी अत्याचार केलाय, तिच्यावर बलात्कार झालाय असल्याची गोष्ट त्या आईवडिलांना सांगितली होती. आता मात्र काय बोलावं आणि काय नाही हेच त्या पालकांना समजेना. ते निराश आप होऊन आपल्या मुलीला घेऊन त्या शाळेकडे निघाले. रस्त्यात जाताना त्यांनी आपल्या मुलींना विचारलं, तुम्हाला शाळेत कोणी त्रास देत आहे का? तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझ्यासारखाच त्रास दीदीला सुद्धा होतो, तो दादा दीदीला सुद्धा असंच करतो, तिला देखील इकडे तिकडे हात लावतो. ते आई वडील एकमेकांकडे बघतात आणि आई वडील आता शाळेत प्रिन्सिपलच्या समोर खुर्चीवर जाऊन बसतात आणि आपल्या मुलींसोबत तुमच्या शाळेत काय काय घडत आहे हे त्यांना सांगतात. खरं तर अशा वेळी शाळेंना पालकांना आधार द्यायला हवा, पण ह्या शाळेतील त्या प्रिन्सिपल मॅडम तुम्ही हे काय बोलतायत, हे असं घडू शकत नाही असं म्हणतात. त्या आईवडिलांचे लावलेले ते आरोप खोटे ठरलेले. त्यातील त्यात त्यांच्या शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे देखील बसवले गेले नव्हते आणि जे काही सी सी टी व्ही कॅमेरे होते ते गेल्या पंधरा दिवसापासून बंद होते. खरं तर त्यांनी पंधरा दिवसाचं सी सी टी व्ही footage हे गायब केलं होतं. हा या वडिलांनी डॉक्टरांकडून आणलेला रिपोर्ट प्रिन्सिपलच्या समोर ठेवला, पण ते प्रिन्सिपल मॅडम म्हणाली, असे होऊ शकणार नाही, कदाचित तुमच्या मुलीला खेळता खेळता जखम झाली असेल असं प्रिन्सिपल म्हणाली. आता मात्र तिची आई खूपच चिडली. ती म्हणाली, तुमच्या शाळेत कोणता मुलगा आणलाय नवीन जो मुलींना वॉशरूमला घेऊन जातो? तेव्हा अक्षय शिंदेचं नाव समोर आलं. त्या मुली त्या शाळेतील सफाई कामगाराला बघून घाबरतात, आपल्या आईवडिलांच्या मागे लपतात. आईवडिलांचा आवाज कुठेतरी या शाळा दाबवण्याचा प्रयत्न करते. पण आता हे आईवडील घाबरलेच नव्हते. आता ह्या शाळेतील प्रिन्सिपल यावर काही एक पर्याय काढणार नाही हे खरंच झालं आहे. हा शोध लावणार नाही हेही पालकांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट त्या दिवशी दुपारी पोलीस स्टेशन गाठलं. शाळेची प्रिन्सिपल देखील एक स्त्री होती, तरीही तिने इतकं गांभीर्य का पाळलं नाही? पण पोलीस स्टेशनमध्येही कॉन्स्टेबल ही एक स्त्रीच होती, पण ती देखील रिपोर्ट लिहून घ्यायच्या अगोदर खूप जास्त टाइमपास करत होती. हे कसं होऊ शकतं, इतक्या छोट्या मुली आहेत त्या. पोलिसांसमोर सुद्धा आईवडिलांच्या डॉक्टरांचा रिपोर्ट सादर केले. आता ती पोलीस मॅडम त्या छोट्या मुलींना प्रश्न विचारायला सुरुवात करते, पण मित्र आणि मैत्रिणींनो, इतके लहान मुलं आणि मुली त्या पोलिसांचे कपडे बघून आधीच घाबरतात. तेव्हा त्या मॅडमने आपले पोलिसांचे कपडे बदलून नॉर्मल साधे कपडे घातले आणि त्या मुलीला विचारपूस करायला सुरुवात केली. कोण त्रास देतं का म्हटलं तर त्या मुलीने आपल्या शाळेतील त्या कामगाराचं नाव सांगितलं. तो आम्हाला गुदगुल्या करतो, इकडे तिकडे हात लावतो, सू करायच्या ठिकाणी दुखतं, मुंग्या येतात असं त्या लहानशा लेकराने त्या पोलीस मॅडमला पण सांगितलं. तरी देखील त्या मॅडमना त्या दोघीही नवरा बायकोला बाजूला बोलवण्यासाठी कदाचित तुमच्या मुलगी खेळत असेल आणि म्हणूनच तिथे तिला जखम झाली असेल असे त्यांना सांगण्यात आले. कदाचित शाळा आणि पोलीस स्टेशन एकमेकांसोबत कॉन्टॅक्टमध्ये होते का, हाच प्रश्न आता आपल्या सर्वांच्या समोर उभा सुद्धा राहतोय. त्या पोलीस मॅडमने सुद्धा एफ आय आर दाखल करायला खूप वेळ लावला. बारा ते चौदा तास त्या मुलींबद्दल तक्रार लिहिण्यासाठी त्या पोलिसांनी घेतली. आरोपी अक्षय शिंदे त्यांच्या शाळेचा सफाई कर्मचारी, त्यानेच या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केला होता. अक्षय शिंदे संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत परिसरात स्वच्छता ठेवायची त्याच्यावर जबाबदारी होती. त्या शाळेतील घटना घडली ना ती मुंबईमधले बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या दोन मुलींवर लैंगिक अत्याचाराचा प्रकार चौदा ऑगस्ट रोजी समोर आला. या प्रकाराच्या खोलात गेल्यानंतर त्या दोन्ही मुलींसोबत लैंगिक अत्याचार झाल्याचे पालकांच्या समोर आले आणि त्यांनी आवाज उठवला. रेल्वे रोको आंदोलन पूर्ण केले. बदलापूर त्यांच्यासोबतच होते म्हणून शेवटी घाबरूनच पोलिसांनी अक्षय शिंदे यांना अटक केली. आणि अगोदरच शाळा आणि त्या पोलीस स्टेशनमधल्या पोलिसांना वाटलं की प्रकरण इतकं सिरियस नाही. स्वतः स्त्री असून सुद्धा त्यांनी ह्या स्त्रीचा आदर केला नाही, त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही, स्वतःच्या शाळेच्या रेप्युटेशनचा विचार करत या मुलींसोबत त्यांना पालकांसोबत अन्याय केला. पण त्यांची शिक्षा त्या सगळ्यांनाच नक्की होणार, कारण देव आहे ना. पण पालकांच्या धाडसीला माझा सलाम. त्यांनी आवाज उठवला, मोठ्या नेत्यांपर्यंत गेला आणि हे सत्य जगासमोर आलं. आणि त्यानंतर त्यांच्या मुलींसारखी इतर मुलींसोबत घटना घडू नये त्याच्यामुळे त्यांनी पालक जागृत केले. त्यांनी पालकांना सुद्धा इच्छा व्यक्त केली की तुमच्याही मुलींची चाचणी करून घ्या, कदाचित त्या नराधमाने दुसऱ्याही मुलींसोबत हे असं केलं असेलच ना. आरोपी अक्षय शिंदेचं वय चोवीस वर्ष आहे. तो डोक्याने कमजोर आहे म्हणे. मग डोक्याने कमजोर असताना सुद्धा मुलींसोबत खेळायचं आणि त्यांच्यासोबत बरं वाईट करायचं हे बरं त्याला नेमकं कळालं. सफाई कर्मचारी म्हणून त्याची एका कंपनीकडनं नेमणूक झालेली होती आणि याचाच फायदा त्याने उचलला. मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याचं काम त्याच्यावरती होतं आणि ह्या नराधमाला त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. असा या नराधमाला जगण्याचा कोणताही हक्क नाही.